मीना कराड मॅडम आपलं मनोगत व्यक्त करतील.
आदरणीय व्यासपीठ, माझे सहकारी, खरं तर मला सवय नाही अशा बोलण्याची, पण मला बऱ्याच वेळा प्रत्येकाच्या निमो निरोप समारंभाला बोलण्याची वेळ येते. आणि आज मी मुद्दाम सदामामासाठी इथं आलेले आहे. सदामामाने मला प्रत्येक वेळेस सांगितलं, मॅडम सुट्टीवर असलात तरी यायचं आणि आलंच पाहिजे. तर मी सदामामांना तेच म्हणलं होतं की मी गावाला पण जाणार नाही, कुठंच जाणार नाही, तुमच्या समारंभाला असणारच आहे. आणि सदामामाकडे जर पाहिलं तर एक वारकरी माणूस जो की मनाने आणि वागण्याने एक निर्मळ असं असतो. म्हणजे एक अशी आपली भावना असते की वारकरी माणूस हा जो बोलतो तोच करतो, म्हणजे असं वेगळं काही असं मनामध्ये किंवा ह्याच्यामध्ये ठेवत नाही. तर असे हे सदामामा मला नेहमी येऊन भेटायचे की मॅडम काय चाललंय. मी त्यांना असं जोकिंगली म्हणायचे की अहो तुमच्या साहेबांनी काम दिलेलं असतं ना, काय चाललंय कसं विचारता, काम करावं लागतं ना आम्हाला इथे. तर ते म्हणायचे मी पण आज आहे तुमच्यासमोर आणि मी पण साहेब आहे बघा. <laughs> तर ते हसायचे असं म्हणून. आणि नेहमी येऊन असे की काय चाललंय मॅडम काय नाही, आणि त्यांचं स्वतःचं की मुलींबद्दल की लग्न करून दिलेलं, ते एकदम असं मोकळेपणाने बोलायचे. ज्यावेळेस वेळ असेल त्यावेळेस राऊंड मारणारच, मोकळेपणाने बोलणार. आणि त्यांनी असं सांगितलं मला की मी माझ्या मुली अशा ठिकाणी दिल्यात की मी बोलवलं की अर्ध्या तासात माझ्याकडे पोहोचलात. मग ह्यांची दूरदृष्टी याच्यातनं दिसून येते की मामा हे खूप दूरदृष्टीचे आहेत, ते दाखवत नाहीत पण खरंच त्यांना खूप दूरदृष्टी आहे. त्यांची शेती आहे ते सांगायचे, पुन्हा ते शेती करणार आहेत, हे सगळं त्यांनी म्हणजे प्रत्येकाला सांगितलेलंच आहे. तर मला असं वाटतं की इथून पुढचे आयुष्य सदामामाचं शेती करण्यात, मुलींशी, जावयांशी, सगळ्यांशी मिळून मिसळून राहण्यात सुखी आणि आनंदाचं जावं, एवढं बोलून मी दोन शब्द.